ए मी काय म्हणतो कमळे, हा एक
हा हे काय ओरडायला लागले?
आईला याने पार वायता केला हो मला. ते तिकडे गागत आहे आणि हे बाय हे कोंबड्या त्या कोंबडी मागे लागले सारखं पाय
मग आता करायचं काय?
का बरं माग लागत हे असं सांग बरं.
लागत कापायचं का त्याला?
का अरे पण सारखं त्या कोंबडीला त्रास देत आहे.
कापायचा?
हा मी असं नाही कोंबड्याच कापितो.
हम्म हम्म. तुम्हाला नुसतं कापायचंच पडलेलं आहे नाही का? तुम्हाला बोकडाचं काही टेन्शनच नाहीये.
मी काय टेन्शन घेऊ
हम्म नुसतं खादीचं खादीचं. जाऊन पहिले शोधा अगोदर त्याला, बोकडाला.
कोणाला? बोकड्याला मी कुठे शिवतो आता?
हम्म, ते मला काय माहिती नाही, ते बघा तुम्ही कुठेतरी कुणाला विचारून.
आणि तो कुठे बांधला होता?
त्या तिकडे कोपऱ्यामध्ये त्याला बांधला होता मस्त.
कोपऱ्यात काय बांधायचा? आपण जिकडे झोपत होतो तिकडे आपल्याजवळ बांधायचा ना.
अहो पण मी असा विचार केला की कुणाच्या नजरेत नको पडायला, म्हणून मी त्याला कोपऱ्यात बांधून ठेवला.
हा हम्म, बरोबर आहे. मग
तर ते कोणीतरी काम बरोबर फत्ते केलं माझं.
आज बोकडे किती पैसे आले असते तुला माहिती ना? आज सोनं नाणं झालं असतं तुला. हा मटणाला किती भाव आहे बोकड्याच्या?
आता बस झालं, जाऊन शोधाल का मला लेक्चरच तुम्ही देत बसाल भाषण?
आता मी कुठे शोधू?
शोधा कुठंतरी. नाहीतर ती काय करायचं तो.
तू शोध होय, मला काही नाही गरज.
मी काय बोलते, तो बंटी आहे ना, त्याने तर नाही चोरून नेला आपलं बोकड?
हा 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 तो करतोय बा चोऱ्या बरं का.
नक्कीच.
तो आहे ना, तो बांटे आहे ना, तो रात्रीचा असा हिंडत राहतो गाल्या गाल्या, कोणाच्या रानात काय आहे, गावात काय चालू आहे, कुठं कोणाच्या गाय आहे, कोणाचं वासरू आहे, कोणाच्या बोकडे आहे, कोणाच्या कोंबडे आहे.
हम्म हम्म जर त्या बंटीच्याकडे जर असेल ना तर मी त्याला बरोबर पोलिसाच्या ताब्यात देते, की तुम्ही बघाच जरा. थांबा, चला चला आपण जाऊ त्याच्याकडे आणि त्याला बघून येऊया त्याच्याकडे आहे की नाही आपला बोकड ते.
आता किती दिवस झाले? दोन दिवस झाले ना.
हा दोन दिवस झाले.
हा
अहो ताई ऐका ना, माझ्या पण कोंबड्या चोरी गेल्या माहितीये का?
काय ग
हा
हा, कुरड्यातूनच घेऊन गेला कोणतरी.
किती?
गेल्या चार पाच कोंबड्या चोरी माझ्या.
आणि तुमच्या कधी गेल्या? तुमच्या कधी गेल्या?
माझ्या रात्री गेल्या.
आज रात्रीला?
हा.
मग आमच्या दोन दिवस झाला बोकड्याच गेला हो.
देवा, बोकडच आमचा गायब आहे.
बाई,
शेळी ठेवली आणि बोकड्याच नेला.
हो
गावात आहे ना अशी बोंबा बोंबच चालली बर का. नेमकं कुणी डाव टाकला असं गड्या?
मी तुला सांगू का एक, तो बंटी आहे ना तो काळ्या, हा मला असं वाटतं की त्यानेच नेला असणार बघ.
हा, तो काळा बंटी. हा हा हा, तिथं वैशी. हा,
मला त्याच्यावरती संशय पक्का.
ते आहे बर का, पण कोणतरी बोलत होतं बर का की बंटी म्हणजे ज- असं चोर.
हम्म
हा तो बांटे आहे ना, तो गावात सारखा रात्रीच हिंडत राहतो.
हा,
हम्म
पण मला काय म्हणायचं बर का, आपण जेव्हा डोळ्याने पाहिलं तेव्हाच त्याचं नाव घेऊ ना, मग तो काय म्हणाल की काय पुरावा आहे बा तुमच्याकडे मी नेलं म्हणून.
आणि तुला काय वाटतं तो बंटी गेला का होला हो बोलणार आहे का?
ते आहे.
म्हणून मी आता एक युक्ती सुचवली की आपण पोलिसाकडे जायचं बघ.
हा
बरं एक करता तुम्ही?
हा
काय चाललंय हो काकी तुमचं?
तुम्ही
काय रे बाळा, कशी आहेस?
मी बरी आहे. ऐका ना, माझे डब्यातले पैसे चोरीला गेले.
बाई रामकृष्ण.
कोणाचे?
माझे सासवलेले मी पैसे होते ते चोरी गेले.
किती होते का? किती होते? किती होते?
तीन हजार रुपये.
या बाबा,
अगं ऐक ना, आमचा तोच विषय चालला. या काकीचा आहे ना बोकड्या चोरी गेला बर का, आणि माझ्या कोंबड्या चोरी गेल्या आणि तुझे पैसे चोरी गेले.
बापरे.
मला सांग, घरी कोणी आलं होतं का?
काय माहिती, दरवाजा उघडा होता रात्री.
दरवाजा उघडा होता.
आणि तू दरवाजा उघडा का ठेवून कस काय झोपली होती
हम्म. मी नव्हता ठेवला, माझ्या आजीने ठेवला होता.
बाई?
तुला कोणाचा संशय आहे का?
संशय तर नाही बरं का, पण ते एक बंटी नावाचा माणूस आहे ना, तो येत असतो कायम तिकडे.
मी काय बोलते ना, हे बघ आपली सगळ्यांची घर आहेत ना आजूबाजूला आहे, ठीक आहे.
हा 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 हम्म.
त्यांनी नक्की सगळ्यांवरती ना बरोबर त्यांनी पाळत ठेवली आणि बरोबर त्यांनी आपल्या घरी चोऱ्या
बर
बरं मी काय ऐका,
केल्या.
बर तुम्ही थांबा, आता आपण काय करू, आपण चारही जण ना पोलीस स्टेशनला जाऊ कंप्लेंट द्यायला.
शांत वहिनी, आता काय करा, आपण एवढे चला पोलीस स्टेशनला.
हा
हा
मग मी काय म्हणू राहिले तेच म्हणू राहिले.
हा चला बरं,
चला चला बाई.
हा चला चला चला, आज त्याला आपण सोडायचंच नाही बघ.
चल. हा चल.
हा कोण आहे?
ए कोण कोण आवाज येते का? हा?
काय हो?
कंप्लेंट कोणी केली होती बोकड्याची?
हा आम्हीच केलं, थांबा बोलत आलात का?
काय आले का?
पोलीस आले.
हो नमस्कार.
नमस्कार.
काय हो?
बोकड्याची कंप्लेंट केली होती ना?
हा केलते ना.
कलर कसा आहे?
काळा जरक आहे, काळा जरक.
हो.
काळा.
हा
कानाला काही टिक्के, दोन कान?
हा खालून कानाला आहे ना असे थोडा थोडे दोन डवळे टिपके होते, कपाळाला एक काळा टिपका होता, आणि परत तुम्हाला सांगतो शिंग असे असे होते.
हम्म.
बरं, तो हाईटला किती होता?
हाईट चांगला माझ्या कमराच्या वर होता.
हो मजबूत होता एकदम.
हो.
कमराच्या वर.
हम्म.
कुठं काही बघायला गिराईक कोणी आलतं का त्याला?
नाही आम्हाला द्यायचं नव्हतं.
नाही.
हा
त्याचं नाव काय होतं बोकड्याचं?
हा सोन्या.
सोन्या.
सोन्या ना. हा हा आणि त्याला दोन होते लोळ्या खाली असे
सोन्या. हा, गळ्याला.
हम्म.
गळ्याला खाली. हो.
हा.
बोकड्याचं वय किती होतं?
हा
वय वर्षाचं किती होतं?
अहो आता त्याचा जो वय किती वर्षाचा होता, मी आता मी काय त्याचा काय शाळेत दाखला टाकला का, तो का शाळेत टाकला होता का?
मग आम्हाला गावसाईला तिचं काय वळखवणं, काही घुंगरं बिंगर गळ्यात?
हो साहेब, त्याच्या पायामध्ये की नाही दोन घुंगरू होते बघा, डाव्या पायामध्ये त्याच्या.
हा हा हा, असं वळखवणं पाहिजे ना.
हा हा मी बांधलेले आणि वाजणारे होते ते पण.
तो बांधले होते का ते? हा सारखे वाजायचे असे गटा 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 गटा.
बरं, तुम्ही ऑफिसला येऊन कंप्लेंट केली,
हा हा. हम्म
हा केले ना.
साहेब गेले बाहेर, की बंदूक काठी माझ्याकडे आहे.
हम्म हम्म.
हा का?
मग आता इथं यायचा चार्ज पाहिजे ना.
हा
चार.
चार्ज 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 नाही, साहेबाची गाडी बॅटरी चार्जिंग आहे, ते
काचा मग?
बर.
चार्जर घरी राहिलं, ते आणायला गेलेत. मला म्हणले तुम्ही जातावर बाबूरावची कंप्लेंट आहे, तेव्हा मी आलोय.
हा असं आहे काय? मी म्हटलं चार्ज मागत आहेत काय.
हा. नाही, चार्ज नाही, Battery charging.
हो घ्या.
हा हा बरोबर, चार्जिंग वरली बॅटरी का बघ गाडीला.
हा मम्मा.
बरोबर. कुकडं नेला असं ह्या दिशेने नेला का कोण
अहो तेच माहिती नाही कोणत्या दिशेला गेलाय.
हम्म
कोणी नेला, काही संशय?
आता संशय असा आहे बघा, जो आमच्या गावात तो बंट्या आहे का, बंट्या?
हा.
हम्म.
बंट्या, हा हा, बंट्याच्या किशेज येतात बरं का आमच्याकडं.
हा याचा का?
हो ना, आम्हाला त्याच्यावरच संशय आहे बघा.
हा हा.
हो तो काय नाही असं डोंगरा डांगरा कसं हिंडत
तो राहतो कुठं?
हो हो नमस्ते हवालदार.
राहतो, घरी नाही येत.
हा.
हो आमची पण कंप्लेंट आहे.
यांची पण कंप्लेंट आहे बघा.
दोन चार अं, कोंबड्या होत्या कुरड्यातून गेल्या त्या चोरी.
बर, कोंबड्याचा कलर कसा होता?
कोंबड्यांचा कलर का, एक भुर्री होती, एक काळी होती, एक लाल होती, एक चॉकलेटी होती.
हा. को कोंबड्याच होता का कोंबडा बी होता?
म्हणजे दोन्ही मिक्स होत ते.
मिक्स होत्या का?
हा दोन्ही मिक्स होते.
जी अशी तोडाय जोग्या होत्या का अंड्यावरल्या होत्या?
काही अंड्यावरच्या होत्या आणि काही बारीक होत्या.
बरं बरं. कोंबड्यांना काही नावं बिवं ठेवलेली?
त्यांची नावं का?
हा.
त्यांची नाव होते ना सवी कवी.
सवी कवी तीन तीन गेले ना, अजून एक कोंबडा.
हा. आणि कोंबडा. हा.
आणि आमचा बोकड बघा.
आमचं बोकड आहे ना शेळ्या लावायचा वक्त होता हो.
हम्म.
बरं, आलंय माझ्या लक्षात आता.
आमचा सोन्या गेला.
तुमचं कंप्लेंट तर दिलेलीच आहे, त्याच्यानुसार मी चर्चा करू राहिलो, मी तपास करतो.
हा दिले ना साहेब. बरं बरं हा.
काही तुम्हाला संशय?
संशय बर का, एक आहे बर का, ते बंट्या बंट्या म्हणतेत बर का, पण मी काय डोळ्याने काय पाहिलं नाही बर का, पण असं बिनावाचे कसं काय नाव घ्यायचं नाही का?
हा. बरं.
साहेब तुम्ही आले?
हा.
अं, माझे पण पैसे चोरीला गेलेले आहेत.
पैसे
हम्म.
हा, मी पण कंप्लेंट देऊन आलते ना सगळ्यांसोबत.
हा, आमच्या बरोबर होते
हो,
हा सगळे.
हो.
हे आम्ही सगळे बाजूबाजूलाच राहतो सगळे.
हा
हम्म.
पैसे किती होते?
तीन हजार रुपये.
तीन हजार.
हम्म.
बँकेतून काढले होते का?
डब्यात होते.
काही नोटावरला नंबर बिंबर काही ओळखाव ना?
तिने ना साहेब दहा दहा रुपये यांना दे, नातेवाईकांना दे,
हम्म.
हा,
आई वडिलांनी दे. तिने काय केलं, असा गल्ला
हा,
सासवलेले.
केला गल्ला केला तिने असं तीन हजार रुपये जमा करून ठेवले आणि तिने ठेवले कुठे पुरीनं तांदळाच्या डब्यात.
बरोबर.
तो तांदळाचा डबा घेऊन पळाला.
हम्म.
हा ना.
आणि साहेब काय झालं माहिती का, बिचारीला ना कॉलेजची फी भरायची होती हो, आणि
हा.
पण अं,
ते बरं असं झालं.
आणि तिचा बर्थडे पण आला साहेब तिचा, माहितीये का?
होय.
डबड्यात पैसे ठेवले असं नेणाऱ्याला कसं काय माहिती? म्हणजे कधी असं काही पाहिलंय का जाता येता?
अहो बुरट्या बुरट्या दादा, बुरट्या चोर काय चोर आहे तुम्हाला चांगलं माहिती ना.
हा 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 ते बंटी आलता बर का.
हा.
अं, काय माहिती, पण त्याच्यावर असा डाऊट आहे मला.
बरं बरं, आता तुमचं तिघांचं बी ऐकून मला ते एक जणाचं नाव घेतलंय तुम्ही, ते संशय आता पक्का झालाय.
हा
हम्म.
साहेब चार्जिंग करून येऊ राहिलेत, आले का
हा हा.
हम्म.
त्याला आम्ही पकडीतो.
हम्म.
पण साहेब माझा तेवढा सोनं मिळवून द्या बरं का.
नाही आता आम्ही त्याला पकडितो, त्यांनी नेलंय का दुसरे नेलंय ते तपास
हा.
काय झालं
करतो आम्ही.
अहो
साहेब साहेब तो तो गेला ना तर मावाला शेळ्या लय गागू राहिला हो.
हो.
शेळ्या कमून.
हा मग त्या मग तोच ला- शेळ्या भरायचं काम करायचं ना.
हा हा हा, म्हणजे लागवडीचा होता,
लागवडीचा होता हो.
अहो आम
मग त्याच्यावर अवलंबून आहे का?
हा.
बर.
आम्हाला बी तर बोलू दे जरा थोडं साहेबा संग. ते कोंबड्याचा शोध लावा बर का माया.
आणि
चार
नाही आता
माझ्या
पाच.
तुम्ही तुम्ही सांगितलंय, आता आम्ही धरतो.
पैशाचा.
आता त्यांनीच घेतलंय का दुसरं कोणी आहे, तपास करू आम्ही आता.
हो साहेब, मी काय म्हणतो, मला बोकड्या जसा गेला ना तसा शेळ्या इतक्या गागू राहिला रात्रीच्या पण दिवसाच्या पण, आम्हाला झोप सुद्धा येऊन द्यायना हो.
हा हा.
खरंय.
बर बर, चालेल. आता तुम्ही सांगितलंय, साहेब गेलेत घरी ते चार्जिंग बॅटरी गाडी करायला.
हा. कारण तो लागवडीचा बोकड्या होता हो, म्हणून ते शेळ्या गागायला लागल्या.
बर बर,
आता मला बोकडे भेटेल का सांगा बरं ते लागवडी करायला?
चालेल. मला एकट्यालाच नाही जाता यायचं, साहेबाला घेऊन जातो मी.
बर बर
हा हा.
आणि ऐका ना साहेब, आमच्या पण कोंबड्याला आहे ना कोंबडीशिवाय कर म्हणा, ते पण अंडे द्याय ना बाकीचे कोंबड्या.
बर बर, चालेल. आलंय माझ्या कानावर आता तुम्ही सारं सांगितलंय.
हा बरोबर, धन्यवाद.
साहेबांना मी ते इंटिमेशन देतो
हा ठीक आहे ठीक आहे चालेल.
हम्म. आणि अं, साहेब तेवढं पोरीचं पण आहे बघा, तिला फी
आणि
तिचं पण पहा बरं का
हा हा,
भरायची आहे. हा.
पैशाचं.
नाही चालेल ना, जाऊ का?
हा.
बरं या साहेब हो.
हो.
हम्म.
बर बर, नंबर आलेले आहेत, फोन करतो मी साहेबांना
हा
साहेब तेवढं बघा आमचं
सांग.
हा
लवकर.
हा हा, आले का साहेब?
हा.
साहेब आले, साहेब.
काय झालं हवालदारांचं?
यांचं बोकड्या गेलाय चोरीला,
हा.
हा.
यांच्या कोंबड्या गेल्यात आणि
हा.
माझे पैसे गेले.
हिचे तीन हजार गेले तांदळाच्या डब्यातून.
बरं, तुम्ही आले त्यांच्या चौकशीला आणि तुमची टोपी ऑफिसला.
आता तुमचा फोन आला, जा पटकन, घाई गडबडी राहिली असं. ही तुमची हे आणलंय बंदूक आणली नाही, आणलं ना हत्यार संग टोपी डोक्याकडे लक्षच नाही गेलं.
बरं, तुम्हीच नाही राहिले तिथं आणि टोपी आली. बरं, आता हे टोपी धरा आणि यांचं काय काय मॅटर सांगा व्यवस्थित आता.
यांचा एक बोकड्या आहे सोन्या नावाचा, ते बोकड्या चोरीला गेलाय.
हा. बर.
यांच्या दोन कोंबड्या, एक कोंबडा ते चोरीला गेलंय आणि ह्या मुलीचे आहे ना तीन हजार तांदळाच्या डब्यातून गेलेत.
बर.
शाळेत परीक्षेची फी भरायची होती अशी तक्रार आहे.
बर बर आता आपण काय करू, एक एकीचं लिहून घेऊ व्यवस्थित.
आणि साहेब त्यांचा एक अं, म्हणजे त्यांनी संशय पण व्यक्त केलाय, गावातला एक बंट्या बंट्या म्हणून आहे, तो तिकडे त्या डोंगरात कुठं तरी राहतोय असं सांगितलं यांनी.
हा हा ओके चालेल. मग त्यांना आपण काय करू, ते बंटी कोण आहे, बंट्या कोण आहे त्याला आपण उचलू, पोलीस ठाण्यात घेऊन जाऊ आणि मग यांना पोलीस स्टेशनला बोलवून घेऊन चौकशी चालू ठेवू.
हा हा चालेल चालेल. हो.
ओके. आता तुम्ही तोपर्यंत काय करा, एकदम व्यवस्थित जसं काही झालं नाही असं राहा.
ठीक आहे साहेब.
बरं साहेब बरं.
ओके.
पण आम्ही पण टेन्शन मध्येच असतो साहेब, नाही का
नाही टेन्शन
नाही आता कोणाच्या,
आमचं पोरगं.
नका घेऊ, आम्ही त्याला उचलतो आणि मग हे तुमचं काय असेल ना ते परत
हा ना, हे लेकराचे तीन हजार रुपये.
तुम्ही आता शांत राहा, कोणाच्या कानावर असं बंट्याचं नाव घेऊ नका, नाही तर
बरोबर बरोबर. नाही नाही नाही.
चालतंय चालतंय चालतंय.
साहेब मला आहे ना
हा.
धन्यवाद.
मा बोकडा लवकर गावसून द्या बरं का, कारण की मा बोकडाशिवाय मला करमतच नाही हो.
भेटणार भेटणार भेटणार. ते
हम्म.
हो ते असं आहे, आमच्या साहेबांनी काम हाती घेतलं ना
बंट्या बंट्या कोण आहे त्याला उचललं का भेटन.
हा
ते पक्क.
तुम्ही तुमच्या कामाला लागा आणि आम्ही शोधायला जातो, मग तुमचं लवकर लवकर
चालतंय.
ठीक आहे ठीक आहे.
उरकून घेऊ काय असेल ते प्रॉब्लेम.
हम्म.
हो चालेल.
धन्यवाद साहेब.
चला
धन्यवाद. लक्ष राहू द्या साहेब. हा
हो हो
हा हा
हा.
लवकर भेटून जाते ना आपल्याला, टेन्शन नको घेऊ.
हो हो.
चला हवालदार.
ते तुम्ही पण टेन्शन घेऊ नका बर का, भेटेल आपलं सगळं.
कमळे आपल्या बोकडे भेटेल का ग?
हा. सोनं तर भेटायलाच पाहिजेत. आणि भेटेल का म्हणजे काय, भेटलाच पाहिजे तो, मला सोनं माझं पाहिजे.
कारण मी असं- कारण तो सोन्याला लय दूध पाजलं होतं आहे ना,
हो बघा ना, रोज एवढं ते बाजूच्या गावातून त्या गाईचं दूध आणायचं, त्याला मी द्यायची एवढी एक एक लिटर, असा मस्त झालेला तो.
कि- किती मोठा झालता आहे ना.
हो बघा ना आता.
पण जाऊ दे साहेब चांगले वाटले पण ते म्हणाले लगेच तपास करतो.
हा साहेब चांगले आहेत बघा. आणि लगेच आले पण ते आपल्या श- वस्तीमध्ये बघा, ते लय झाक झालं.
हो
पण चला होईल आपलं काम.
है ना.
हम्म हम्म.
काय सांगू कमळे, मला तर नाही झोप येत, पण त्या दोन तीन शाळा आहे ना आपल्या सारख्या रात्रीच्या गागायच्या.
हो बरोबर आहे.
हा मलाही झोप नाही त्यांनाही झोप नाही बिचारायला. हा
आता जाऊ दे संध्या.
तुला तरी झोप येते?
काय झोपते मी, मला काय आठवण नाहीत का सोन्याची?
मी रात्री किती मी रात्री किती वखत उठून बसलो माहिती का, आणि तू घराघर उगा गोरायची, तुला गम नाही पस्तावा नाही.
हम्म
कमळे अगं शाळेला तरी ध्यान येतं सोन्याचं, पण तुला ध्यान येत नाही मावाला.
हम्म. काय कसलं ध्यान?
सारखी रात्री गोरत राहते झोपती तू. हा
हम्म. तुमचं तर आपलं काहीतरीच बाई. शी.
हा ना. हे, काय दात काढी ती.
आता चला आतमध्ये, एवढं वय झालं तरी कधी सुधारणार नाही तुम्ही है ना.
आणि आता आतमध्ये नेऊन काय करते?
हम्म, चला आता ते पण मी सांगायला पाहिजेत का?
चल.
शी, ईश्वरकडे तुमचं पण ना खरंच.
हवालदार, ते बंट्या आपण अख्ख्या गावात अं, चक्कर मारली, पण सर्वजण सांगतात डोंगरातच आहे, तो काय गावात येत नाही.
हा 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 त्यांनी सांगितलं आणि ज्यांची कंप्लेंट आहे ना त्यांनी सांगितलं डोंगरात आहे.
त्यांनी पण ते सांगितलं ना, बरोबर आहे ना.
हा
मग आपण काय करू आता, जवळजवळ अर्धा डोंगर अं, केलाय, आता अर्धाच राहिलाय, बरोबर ना.
हा
असंच काम आता पुढं चालू ठेवू जोपर्यंत ते भेटत नाही.
हा
बरोबर ना?
चालेल ना. ह्या इथं कुठं तरी त्याची असन.
हा, आणि आता काय आहे, या डोंगरामध्ये जंगली प्राणी पण येतं, मग आपल्याला पण त्यांच्यापासून थोडी सुरक्षा घेऊनच काम करावं लागेल.
हा आहे ना आपल्याकडे सुरक्षेला.
हा, नाही तर असं नको की त्या बंट्याला सापडायचं ना आपणच जायचो, असं पण व्हायला नको.
हा चालेल ना, आपण आपली काळजी घ्यावं लागेल.
हा, मग चल बरं पटकन आता आपल्या पलीकडून खाईत उतरायचंय.
चला साहेब.
हवालदार, ती बंदूक कशी धरली?
हा ही काय अशी
व्यवस्थित धरायची, पुढं करा त्याची नळी.
अशी का?
हा, आणि चला, म्हणजे पुढं मारायचे तर गोळ्या मागं आणायच्या आहे का नाही?
वा तुम्ही पुढं, तुम्ही पुढं व्हा, मी मागून आहे.
बर
चला साहेब.
चला. अरे हवालदार, ती बंदूक नीट धर. पूर्ण ट्रेनिंग केली सहा सहा वर्ष वर्ष भर, सहा सहा महिने, आणि तुला बंदूक धरता येत नाही, आणि वरून म्हणतो की मी फायरिंग मध्ये गोल्ड मेडल आहे.
साहेब तुमचे साहेब तुम्ही मला सांगता, तुम्ही मला सांगता बंदूक, पण तुमचे कपडे कुठे येत खाके?
अरे साहेब, कधी कपडे नाही घालीत, लक्षात आलं पाहिजे.
चला हे इकडेच सांगितलेलं आहे आपल्याला त्या गुरख्यांनी ना.
आता आपल्याला आहे ना गुरख्यांनी सांगितलेलं आहे माणूस इकडे येतोय, म्हणजे असा धरायचं की शंभर टक्के माणूस असन.
हा
आता तिथपर्यंत जाऊस तर ना आवाज नाही करायचा, गपचीप आपल्या माणसाला गेलं पाहिजे माणसापर्यंत.
पण साहेब त्याने पत्ता बरोबर दिलाय का? इकडे तर लय दरी वाटती.
बरोबर पत्ता आहे, तुम्ही फक्त रायफल चांगली धरा.
हा
हा, आणि आता आहे ना बोलायचं नाही तिथपर्यंत जाऊ सर, माणसाला शोधायचंय आपल्याला.
बरोबर
हवालदार पुढे इथं दिसतोय कोणतरी बसलेलं बरं का.
साहेब, इथं काहीतरी आहे.
हाय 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 हवालदार या पुढे, मी धरतोय, धरा त्याला.
मला मला धरायची ट्रेनिंगच दिलेली नाही.
ए ओट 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 ओट.
कसं धरायचं असं
गाववाल्याने वर्णन दिलंय ना तसा माणूस आहे.
आहे?
हा, उठ रे भाऊ तिथून.
कोण आहे?
कोण आहे?
साहेब.
हा, उठ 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 उठ. काय नाव आहे तुझं?
हा, मय नाव आहे, मय नाव मला नाही आठवत कडे.
काय नाव आहे? हा,
हो साहेब,
मला लागान, मला लागान साहेब.
नाव नाव काय नाव?
मय नाव आहे बांटे आहे, बांटे आहे.
हा, बरोबर सांगितलं त्या लोकांनी.
हा हा हा
आणि चाल वर आता. तो काय घोळ केला गावामध्ये? हा, योच योच ना, चाल धार धार धार.
हा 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 योच आहे, योच योच योच.
मग तुम्हाला ट्रेनिंग नाही दिली काय? मीच धरतोय.
मला कुठं धरायची ट्रेनिंग दिली तुम्ही?
हा, त्या बरोबर आहे,
मी उलट सापडून दिलंय तुम्हाला.
बरं झालं. चला आता याच आहे ना, आता ते गाववाल्यांना दाखवून आहे ना याचं काय काय चोरलं यांनी ते कबूल करून घ्यावं लागेल.
साहेब. मा पुढे आहे तुम्ही
हा, मग याला वरती घ्या बरं हवालदार.
साहेब. पकड धरा त्याला, चातुर आहे बरं का.
नाही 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 नाही, कस काय पळून ते आपल्या हातातून. हा थांबव आता, चांगला वरती आलाय. ते कोंबड्या बोकड काय केलं?
इकडंच आहे साहेब.
डब्यातले पैसे
डब्यातले पैसे.
खर्चिले.
म्हणत्या किती पैसे आले होते?
हा, आ, पंचवीस हजार रुपयाला बोकडे इकला होता साहेब.
हा
पाच पाच हजार रुपयाला तीन कोंबडे इकले होत्या ते.
हा, आणि डब्यातले पैसे
हा, हा, डब्यातले पैसे होते तीन हजार रुपये.
हा हा.
पंचवीस हजाराला बोकड्या असा केवढा होता?
लय मोठा बोकडा होता त्यांचा, लय मोठा.
आणि त्या कोंबड्या पाच पाच हजार.
हा, कोंबड्या लय मोठ्या होत्या.
डब्यातले तीन, पंचवीस, पाच पाच ते पंधरा, हे झाले त्रेचाळीस हजार.
डब्यातले तीन. हा, पंधरा. हा, एवढे मी सांगू का साहेब?
एवढे काय केले?
हा
हे बघा, निमे मी आहे ना खर्चिले बरं का, आणि निमे तुम्हाला देऊन टाकी तुम्ही.
हा.
आम्ही लाज घेत नाहीत साहेब.
आम्ही लाज नाही ना घेत भाऊ.
लाज म्हणतो तर आडा घाला याला, आपली चव घालतोय.
अयो,
धरा, पळण नाही तर धरा
अयो
पैसे देतो लाज आम्ही काय विकणारी माणसं आहेत का?
धरा.
पोलीस आहेत ना आम्ही.
चला त्या माणसाकडे घेऊन.
आम्ही जनतेला सांभाळतो आणि तू आम्हाला लाच देतो. आपल्याला त्यांच्याकडे जायचंय, त्यांचे काय काय अं, पैसे असतील ते द्यायचे आणि जी काही शिक्षा असेल, जी गुन्हा केलेला आहे तू, त्याची तुला शिक्षा होणार आहे. आणि चल आता.
साहेब, याने आपल्याला लय पिळवलं, याला चांगली
भोगतो.
हा, आम्ही अख्खा डोंगर फि- फिरलोय तुझ्यासाठी इथं.
सजा द्यावा लागल.
चल आता.
नाही नाही बरं का, मी काय म्हणतो साहेब, मी भोगायला तयार आहे.
हा हा.
हा, पण तुम्ही मला आहे ना सांभाळून घ्या बरं का, नाही ते मारायला बसलेत मला. हो, आता मी तुमच्या पादरा आडीत लपणार आहे, कारण तुमच्यावर जबाबदारी आहे, हो.
नाही नाही, मारू नाही देत ना.
आमच्या ताब्यात असल्यावर तुला
आमच्या ताब्यात आहे ना आता तू.
हा हा.
मारायचा अधिकार नाही त्यांना.
हा, चल आता.
तू आला साहेब आणला.
हो हो, यच यच त्या का बंट्या?
हो, लांब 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 लांब, थोडं लांबून बोलायचं. लांबून लांबून लांबून.
बंट्या यच का?
हा हा येच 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 येच.
हाच माणूस आहे.
हाच का तोंड्याचा हा?
हाच तो, हाच तो, हा.
आता त्यानेच कबूल केलं तुमच्याकडून काय काय नेलेलं आहे,
हा
हम्म.
बरोबर ना?
हो.
हा
आता आम्ही त्याच्यावर प्रॉपर कारवाई करणार आहे, तर
हा
हा.
पोलीस स्टेशनला घेऊन जातो, ठीक आहे ना?
हा हा हा
आणि मग काय त्याच्याकडून जे तुमचं काय भरपाई असेल ते तुम्हाला पोच करतो.
हा मिळून जाईल.
याच्यावर अशी कारवाई करतो आता की याच्यानंतर परत हा असा काही गुन्हा करायला ना विचार करेल दहा वेळेस की हा काही पोलीस स्टेशनला गेल्यावर असे सोडत नाहीत.
हम्म. हो
साहेब, बंट्या माझ्या तावडीत आलाय, करू शकत नाही मी याला चांगली अद्दल
बरोबर बरोबर.
हा, पटकन घ्यायचे आणि त्याला आहे ना चांगलं चार पाच पट्टे लावायचे गेल्या गेल्यास.
घडितो. हा, अद्दल हे हे काय
हा
आणि साहेब चांगले
हंटर हंटर.
हो, एकदम एकदम.
अद्दल घडवा याला.
आता तुम्ही ना थांबा, आता आम्हाला याला घेऊन जाऊ द्या.
हा.
चल रे पटकन.
आम्ही आता याला पोलीस स्टेशनला घेऊन चाललो.
आता मेला मेला मुर्द्या.
हा.
हा?